नमस्कार शेतकरी मित्रांनो कापसाच्या भावात चांगली तेजी आली तर सोयाबीन दबावातच आहेत मग इतर शेतीमालाच्या बाजारात आज नेमकं काय घडलं याची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन मधून शेतीमाल बाजारातील महत्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत <laughs> कापसाच्या भावात आज चांगली तेजी आली केवळ आंतरराष्ट्रीय बाजारातच नव्हे तर देशातील बाजारातही कापसाचे भाव वाढले कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात तीन टक्क्यांची तर देशातील बाजारात दोन टक्क्यांची वाढ झाली देशातील बहुतांशी बाजारात कापसाचा भाव आता सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोचला तर बाजारातील आवकही कमी झाली यापुढील काळात कापसाच्या भावात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती तर देशात भाव पातळी कायम आहे देशातील बाजारातील सरासरी दरपातळी आज चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होती बाजारातील आवकही टिकू नये तसंच मागणी मंदावलेली आहे त्यामुळं सोयाबीन बाजारावरील दबाव कायम दिसतो आणखी काही दिवस सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला <गग़ा> टोमॅटोचे भाव देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून टिकून येत टोमॅटोचे भाव मागील काही आठवड्यांपासून काहीसे वाढत आहेत सध्या बाजारात टोमॅटोला सरासरी एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसतीये सध्या काही भागात पिकाला पाण्याची टंचाई जाणवतीये तर सध्या तोडा सुरू असलेले प्लॉटही कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत त्यामुळं टोमॅटोच्या भावातील वाढ कायम राहील असाही अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला मक्याच्या भावाला चांगला आधार आहे मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याचे भाव टिकून येत देशातील मक्याचं उत्पादन यंदा घटलेलं आहे तर मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी मागणी दिसते सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपयांचा भाव मिळतोय सरकारही मक्याची हमीभावानं खरेदी करणारे त्यामुळे वाढलेली मागणी आणि हमीभावानं खरेदी याचा एक आधार मक्याला तयार झालाय त्यामुळं या पुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव आणखी वाढू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला लाल मिरचीच्या भावात दिवसेंदिवस काहीशी वाढ होताना दिसते सध्या बाजारातील आवक कमीच आहे तर दुसरीकडे उठाव चांगला आहे दुष्काळामुळे यंदा मिरची उत्पादनात पाच ते पंधरा टक्क्यांनी कमी राहण्याची शक्यता आहे ही परिस्थिती लक्षात घेऊन स्टॉकिस्ट आणि निर्यातदारही खरेदीत उतरले आहेत त्यामुळे मिरचीच्या भावात वीस टक्क्यांपर्यंत सुधारणा झाली सध्या मिरचीला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे पंधरा हजार ते पंचवीस हजारांचा भाव मिळतोय मिरचीच्या भावातील ही तेजी टिकून राहील असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हे होतं शेतमार्केट पॉडकास्ट अशा ताज्या अपडेट्ससाठी अॅग्रोवनला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका